पुणे महापालिका निवडणुकांची तयारी झाली सुरू, भाजपा लागली कामाला, इतरांचे काय, चला जाणून घेऊया. विधानसभा निवडणुकीत महायुतीतील भाजपाला मोठे यश मिळाल्याने आता पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत पुन्हा आपली सत्ता आणण्याची जोरदार तयारी एकीकडे भाजपाने सुरू केली आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीतील प्रत्येक घटक पक्षाने देखील महानगरपालिकेची निवडणूक स्वतंत्रपणे लढण्याची आपली तयारी केली आहे. गेली अडीच वर्षे पुणे महानगरपालिकेत प्रशासक राज असल्याने पुणेकरांच्या नागरी प्रश्नांकडे दुर्लक्ष झाले आहे. भाजपाने पश्चिम महाराष्ट्रात असलेली राष्ट्रवादी काँग्रेसची एकाधिकारशाही मोडीत काढली. त्यामुळे आता भाजपा आपला सर्वाधिक मतदार असलेल्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत सत्ता मिळवण्यासाठी कामाला लागली आहे. पुणे शहरातील विधानसभेत भाजपाने पन्नास हजार भाजप सदस्यांच्या नोंदणीचे लक्ष ठेवले आहे, तर शहरातील प्रत्येक प्रभागात दहा हजार भाजपाचे सदस्य नोंदणीचे लक्ष आहे. महापालिका निवडणुकीसाठी प्रत्येक विधानसभा मतदारसंघात निरीक्षक नियुक्त केले जाणार आहेत. पुणे शहर भाजपा यासाठी लवकरच प्रभागनिहाय बैठका घेणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर लगेच भाजपाने महापालिकेच्या निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली, असे भाजपाचे कसबा पेठचे विद्यमान आमदार हेमंत रासने यांनी माहिती दिली. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर लगेच भाजपाने महापालिका निवडणुकीची तयारी सुरू केली, अशी माहिती भाजपाचे कसबा पेठचे विद्यमान आमदार हेमंत रासने यांनी दिली. तर महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी देखील स्वबळाचा नारा दिला आहे. आमची स्वबळावर निवडणूक लढायची तयारी असली तरी महाविकास आघाडीत एकमेकांचा मान सन्मान राखला गेला पाहिजे, अन्यथा महापालिका निवडणूक स्वबळावर लढवण्याची तयारी आम्ही ठेवलेली आहे, असे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी सांगितले. तसेच दुसरीकडे जर काँग्रेसने महाविकास आघाडीत पुणे महानगरपालिकेची निवडणूक एकत्रितपणे लढण्याचे ठरवले नाही तर आम्ही देखील स्वबळावर महानगरपालिकेची निवडणूक लढवण्याची तयारी ठेवली असल्याचे काँग्रेसचे पुणे शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांनी सांगितले. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.